तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत बघा, 11 जुलै 2024 गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकता, नाशिक सिव्हिल हॉस्पिटल सिव्हिलला शिवसेनेचा 15 दिवसाचा अल्टिमेटम, कारभार न सुधारल्यास आंदोलनाचा इशारा. त्यानंतरची न्यूज बघा, मराठवाड्यात भूकंपाचा धक्का, हिंगोलीत केंद्रबिंदू, जीवितहानी नाही, नागरिकात घबराट. त्यानंतरची न्यूज बघा, पुण्यात जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, वरंध घाट 31 ऑगस्टपर्यंत सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद. त्यानंतरची न्यूज बघा, दुधाच्या ट्रॅक्टरची धडक, डबल डेकर बस अनेकदा उलटली, भीषण अपघातात 18 जणांचा मृत्यू, 30 जण जखमी. त्यानंतरची न्यूज बघा, सोशल मीडियावरील जाहिरातीवरून बाबा रामदेव यांना सुप्रीम कोर्टाने फटकारले. त्यानंतरची न्यूज बघा, वरळी हिट अँड रन प्रकरणी पीडित कुटुंबाला 10 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत अनेक विकासकामाचे करणार उद्घाटन, लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच आर्थिक राजधानीला देणार भेट. त्यानंतरची महत्त्वाची न्यूज बघा, मुंबई भाजप कोअर कमिटीची बैठक संपन्न, 11 प्रमुख नेत्यांची मुंबईतील 36 जागा महायुतीच्या म्हणून निवडून येण्यासाठी बैठक झाल्याची आशिष शेलार यांची माहिती. त्यानंतरची न्यूज बघा, आता मी मोकळाच, दहावा असेल तर लगेच सांगा, कावड्याच्या आधी सुजय विखे हजर राहील. Sujay Vikhe. Worli hit and run प्रकरण, मिहीर शहाला 16 जुलैपर्यंत कोठडी, कोर्टात दोन्ही पक्षांकडून जोरदार युक्तिवाद. त्यानंतरची न्यूज बघा, अंगणवाडी सेविकांवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सर्वे करून फॉर्म भरण्याची जबाबदारी राज्य सरकारने दिलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ. त्यानंतरची न्यूज बघा, प्रदेश काँग्रेसची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू, 19 जुलैला मुंबईत टिळक भवनात पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक आयोजित, बैठकीत निवडणुकीची रणनीती आखली जाणार. त्यानंतरची न्यूज बघा, विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाची बैठक संपन्न, शिंदे गटाचे सर्व आमदार वांद्रेच्या ताज लँड्स हॉटेलमध्ये उपस्थित. नंतरची न्यूज बघा, ॲपल आता आयपॅडही बनवणार भारतात, पुण्यात मॅन्युफॅक्चरिंगची शक्यता, सरकारी पातळीवरही वेगाने हालचाल सुरू. त्यानंतरची न्यूज बघा, जॅकलिन फर्नांडिस पुन्हा ईडीच्या रडारवर, 200 कोटीच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाबाबत होणार चौकशी. तर आजचे सोन्याचे भाव जाणून घ्या. 22 कॅरेट सोनं आहे 68,481 आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 74,707. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या 11 जुलै 2024च्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, गव्हर्नमेंट योजना जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.